seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसास अनुकूल ढग आहेत. ठिकठिकाणी रात्रभर पाऊस झालेला आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होतोय. त्यामुळे एकूणच पावसाचं वातावरण आता कमी होणं असं अपेक्षित आहे. आपण बघतो सकाळच्या उपग्रही छायाचित्रानुसार केवळ जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण आहे मेघगर्जनेसह. बाकी महाराष्ट्रामधला पाऊस सध्या सकाळच्या सेशनमध्ये उघडल्याचं दाखवण्यात आलं आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण असू शकतं. यापुढे प्रत्येक दिवसाच्या व्हिडिओमध्ये मान्सूनचा विड्रॉवल म्हणजेच परतीचा प्रवास कशा पद्धतीने होतो या संदर्भातला अंदाज आपल्याला मिळणार आहे. राजस्थानच्या बहुतांश भागातून आता मान्सूनने माघार घेतली असून पश्चिम गुजरात, काही प्रमाणात पंजाब आणि हरियाणाच्याही काही भागातून मान्सून आता मागे फिरला आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज आपण जर सतरा तारखेचा बघितला तर छत्रपती संभाजीनगर किंवा अकोला, बुलढाणा या विभागात थोडं पावसाचं प्रमाण आज असण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघतो की कर्नाटक आणि तेलंगणाच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे ते लातूर, सोलापूर, सांगली, गडचिरोली या भागावर परिणाम करू शकतं. अरबी समुद्रातही एक पावसाचं क्षेत्र आहे, तेही कोकण किनारपट्टीवर हल हलकासा परिणाम करू शकतं, परंतु तीव्र पावसाचा प्रभाव आज कमी झाला आहे. भाग बदलत महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपामध्ये, परंतु स्थानिक वातावरण आता अठरा तारखेला असणार आहे. अजून जोरदार पाऊस होत राहणार आहे, पाऊस संपलेला नाही, त्यामुळे स्थानिक वातावरण आपल्याला एकोणीसलाही बघायला मिळतंय. स्थानिक वातावरण आपल्याला वीस तारखेलाही बघायला मिळणार आहे. वीस तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार आहे. एकवीसला तुलनेत पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होत आहे, परंतु मराठवाड्यावर आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ स्थानिक वातावरण आहे. स्थानिक वातावरण बावीस तारखेला देखील आहे. तेवीस तारखेला तुलनेत थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ असं पावसाचं प्रमाण वाढू शकतं. चोवीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आणि थोडं मराठवाड्यामध्ये स्थानिक वातावरण प्रभावी राहण्याची शक्यता आहे पंचवीस पर्यंत.
सव्वीसला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण असणार आहे आणि थोडं आपण जो काही चक्रीय स्थिती किंवा एक वादळी परिस्थिती आपल्याला दिसते जी महाराष्ट्रावर आपण रात्री काही व्हिडिओंच्या आणि मॉडेलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. मात्र आता हिचा पुढचा अंदाज अपडेट फार महत्त्वाची आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता खास करून गोव्याच्या आजूबाजूने एक वातावरण तयार झालेलं आहे, त्याचा परिणाम कोकणाच्या दक्षिणी भागावर आणि पश्चिम महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातही पावसाचा आज अंदाज आहे. अठरा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण पाऊस राहील, परंतु थोडा हलकासा त्याचा प्रभाव असणार आहे. एकोणीस तारखेलाही जोरदार पाऊस आपल्याला दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. पावसाचा प्रभाव कमी होईल, परंतु स्थानिक वातावरण वीस तारखेला आहे. एकवीस तारखेला तुलनेत पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होणार आहे, परंतु ठिकठिकाणी पाऊस पडत राहील कारण स्थानिक वातावरण आहे. बावीस तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज कायम आहे. तुलनेत आपण बरेच मॉडेल बघतो तर मोठा पाऊस आपल्याला तेवीस तारखेला बघायला मिळेल महाराष्ट्रामध्ये. यामध्ये मुख्यत्वे करून उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी हा पावसाचा जोर असणार आहे. चोवीस तारखेपासून आपल्याला महाराष्ट्रातील पाऊस उत्तरेकडून विदर्भ, मराठवाडा, उत्तर भाग आणि उत्तर महाराष्ट्रातून उघडताना दिसणार आहे. पंचवीस तारखेलाही बऱ्यापैकी पाऊस उघडणार आहे, परंतु थोडं दक्षिण विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, कोकणाचा काही भाग हलकासा पाऊस राहील. सव्वीस तारखेला आपल्याला जे काही वातावरण दिसतंय महाराष्ट्रामध्ये ते अतिशय तुरळक आहे. अंदाज पुन्हा बदलतोय. आपल्याला सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस उघडेल असं वाटत होतं, रात्रीपर्यंतचे अंदाज आहेत, परंतु पुन्हा एकदा विदर्भ मराठवाड्याकडून उत्तर महाराष्ट्रात देखील नव्याने पावसाळी वातावरण सत्तावीसला तयार होत आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पुन्हा पावसाळी प्रभाव वाढतोय आणि विशेष म्हणजे अठ्ठावीसला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत सुरू झाले. दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही तुफान पाऊस होणार आहे. एकोणतीसला पुन्हा स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. वादळी परिस्थिती संदर्भातला जो काही एकोणतीस तारखेचा अंदाज आहे यावर आपल्याला बारकाईने लक्ष देणं आवश्यक आहे. वातावरण बदलत आहे, सिस्टम बनणार ही जवळपास निश्चित झालंय, परंतु तीस तारखेला आपल्याला या सिस्टमचा प्रभाव पुन्हा पूर्व भारत आणि ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ असा दिसू लागला आहे.
पुन्हा एक तारखेला आपल्याला हे संपूर्ण सिस्टम पूर्व भारतावरच परिणाम करेल असा अंदाज बनतोय आणि आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जी तीव्र पावसाळी प्रणालीची शक्यता रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मॉडेलने दाखवली होती ती नाही आहे आणि आपण तो मॉडेलचा एरर समजूया आणि असं घडणार नाही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी अंदाजाकडे दुर्लक्ष करू नका, दररोजचे अपडेट बघा हे सांगितलेलं आहे, कारण अजूनही संपूर्ण धोका टळलेला नाही आहे. अंदाज बघतोय सव्वीस तारखेपर्यंत या मॉडेलने अजूनही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलाय. घाटमाथ्यावर अजूनही अतिवृष्टीची शक्यता आहे किंवा जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात अजूनही पाऊस चालू राहणार आहे पंचवीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत. आपण एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येईल आणि अतिवृष्टी भयावह होईल अशा प्रकारचा अंदाज कालच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. सव्वीस ते एक या दरम्यान महाराष्ट्रातील मान्सून परतीचा प्रवास करेल आणि मान्सून पूर्णतः माघार घेईल असा अंदाज आतापर्यंत तयार होत होता, परंतु महाराष्ट्रातील मान्सून रेंगाळणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण पुढे जवळपास एक ऑक्टोबरलाही आहे. म्हणजे याचा अर्थ इतक्या लवकर महाराष्ट्रातून पाऊस आता जाणार नाही. अतिवृष्टीचं संकट टळलेलं नाहीये, अजूनही आपल्याला अंदाज बदलू शकतात. मुख्यत्वे करून पावसाचा प्रभाव हा अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि घाटमाथ्यावर राहण्याची शक्यता आहे. रात्री उशिरा हा थोडा अहिल्यानगर, बीडच्या भागात, सोलापूर, धाराशिव, लातूरच्या भागात सरकण्याची शक्यता आहे आणि पुढे जाऊन ते लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीवरही परिणाम करण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रासहित नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण घाटमाथ्यावर पावसाचा प्रभाव कायम आहे. रात्री उशिरा हे वातावरण पश्चिम महाराष्ट्रावर केंद्रित होण्याची शक्यता आहे, दक्षिण मराठवाड्यावर केंद्रित होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसाळी क्षेत्र हे आपल्याला पर्जन्य छायेच्या प्रदेशात म्हणजेच सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागामध्ये बघायला मिळणार आहे आणि यामध्ये खास करून पुण्याचा, साताऱ्याचा, सांगलीचा, अहिल्यानगरचा भाग येतो. अगदी सोलापूर पश्चिम, बीड पश्चिम किंवा अहिल्यानगरचा बहुतांश भाग आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिम, नाशिकच्याही भागात हा पाऊस होणार आहे अगदी धुळ्यापर्यंत.
रात्री उशीर आहे वातावरण मराठवाड्यावर बहुतांश अगदी जळगावपासून तर सोलापूरपर्यंत, लातूर, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि जळगावपर्यंत हे वातावरण एकोणीसला राहणार आहे. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण वीस तारखेलाही असणार आहे. उशिरा हे पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात केंद्रित होईल. पावसाळी वातावरण घाटमाथ्यावर एकवीसलाही असेल, परंतु प्रभाव कमी होईल. बावीसला पहाटे देखील विदर्भात पावसाचा अंदाज आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात आणि उत्तर महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं प्रमाण बावीसला वाढणार आहे. रात्री उशिरा दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहील. जे विभाग पावसाचे अजूनही सुटलेले आहेत, ते कुठल्याही जिल्ह्यातले असोत, त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी भयभीत होण्याची काही गरज नाही. पावसाळा इतक्या सहज संपत नाही आहे. त्यामुळे आपण बघतो संपूर्ण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, संपूर्ण घाटमाथा, कोकणातील पाऊस किनारपट्टी भागात कमी होतोय. जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि हे दुपारनंतर थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता राहील. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडतोय. विदर्भ मराठवाड्यातून उत्तरा भागा मराठवाड्याच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, पश्चिम दक्षिण या भागात पाऊस असणार आहे, अगदी धाराशिव, लातूरपर्यंत. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून जोरदार पावसाळी वातावरण पर्जन्यछायेच्या प्रदेशात, पश्चिम महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र पंचवीसलाही राहणार आहे. सव्वीस तारखेला पाऊस उघडेल असं कालपर्यंत दाखवलं जात होतं, परंतु आज स्थानिक वातावरणाचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्रात सव्वीसला दाखवण्यात आला आहे. एक तीव्र क कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा सत्तावीस तारखेला विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र देखील महाराष्ट्रावर खूप पाऊस देऊन जाईल. या चक्राकार स्थितीमुळे देखील पुणे, सातारा पूर्व भाग, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात धाराशिव, लातूरमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. एकोणतीसला आपण एक अतिवृष्टीचं वातावरण रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं, मात्र ती अपडेट आता बदललेली आहे आणि पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मॉडेल दाखवत नव्हते, मात्र आपल्याला अजूनही एकोणतीसलाही महाराष्ट्रातला मान्सून परतीचा प्रवास करताना दिसत नाही. म्हणजे परतीचा पाऊस जरी पडत असला तरी मान्सूनची माघार महाराष्ट्रातून एवढ्या लवकर होताना दिसत नाही. तीस तारखेला एक वादळी परिस्थिती आपण बघतो, ओरिसा छत्तीसगडवर तयार झालेली आहे, विदर्भावर परिणाम करते. तिचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार यावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. तीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी आहे, मात्र ऑक्टोबर महिन्याची सुरुवात यदा कदाचित मोठ्या कमी दाबाने होऊ शकते किंवा डिप्रेशनने होऊ शकते, हा अंदाज अजून कायम आहे. महाराष्ट्रावरचं संकट टळलेलं नाही. ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे, कारण जे डिप्रेशन आहे ते कालच्या तुलनेत आज थोडं डिले होण्याची शक्यता आहे. हे त्याचं केंद्र आहे आणि इथून त्याला महाराष्ट्रावर येण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, कारण उत्तरेकडील मान्सूनचा परतीचा प्रवास झालेला असल्यामुळे ते त्याला पोषक असलेली आर्द्रता ही केवळ महाराष्ट्रावर असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.